याच्या पुढच्या वक्त्या शैलजा हरळकर आहेत.
भारतामध्ये घनकचरा व्यवस्थापन 3 गोष्टींवर केंद्रित आहे. कचऱ्याचं संकलन, कचऱ्याची वाहतूक आणि कचऱ्यावर प्रक्रिया करणं. म्हणजे आता काय करतायत तर शहराच्या बाहेर फक्त कचरा नेऊन टाकतायत. आपण दररोज म्हणजे सगळे आपण इथं बसलेले सगळेच दररोज सुमारे 70 दशलक्ष टन कचरा निर्माण करतो. पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाच्या मते यामध्ये दरवर्षी सुमारे 4% वाढ होते. यापैकी केवळ सुमारे 40 ते 50% कचरा गोळा केला जातो आणि 20 ते 30% कचऱ्यावर प्रक्रिया केली जाते. अर्थात हे सगळे आकडे अंदाजे आहेत. दरडोई कचरा निर्मितीच्या काही जुन्या अभ्यासांवर हे आधारित आहेत. महानगरपालिकेत बसलेले जे काही सल्लागार आहेत, KPMG आहे, मेकन्झी आहे इत्यादी सल्लागार आहेत, तर ते हे असे आकडे तेच देतात, हे आमचे आकडे नाही आहेत. आणि ते दरवर्षी अंदाजित लोकसंख्येचा गुणाकार करून शहराची कचरा निर्मिती स्वच्छ भारतसाठी ते देत असतात. औपचारिक घनकचरा व्यवस्थापनासोबतच एक मोठे अनौपचारिक क्षेत्र आहे जे कचऱ्याला हाताळते आणि पुनर्वापर योग्य वस्तू वेगळ्या काढते. कचरा वेचक पूर्णपणे कचऱ्यावर अवलंबून असतात आणि आपल्या श्रमातून कचऱ्याचे रूपांतर मौल्यवान संसाधनात करतात व उद्योगांसाठी कच्चा माल म्हणून ते पुरवतात. पुनर्वापर साखळीची सुरुवात त्यांच्यापासून होते आणि त्यात भंगार दुकानदार, घाऊक व्यापारी आणि पुनर्वापर करणारे म्हणजे रिसायकलर्स यांचा समावेश आहे. हे अनौपचारिक क्षेत्र रस्त्यावरील कचरा कमी करतो म्हणजे कचरा वेचक, कचरा डेपोकडे जाणारा कचरा कमी होतो, कचरा डेपोचे आयुष्य वाढतं, महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापनावरील भारात आणि नागरिकांवरील मालमत्ता कराच्या भारात घट होते. त्याचबरोबर मिथेन निर्मिती कमी होते. कचरा पुनर्वापर उद्योगाकडे वळवल्यामुळे खाणकामाची गरज कमी होते आणि हवामान बदलाचे दुष्परिणाम कमी होतात. आता हे सगळं कचरा वेचक करतात, तरी पण कचरा वेचकांना त्यांच्या कामाप्रमाणे वागणूक दिली जात नाही. कचरा वेचकांना महापालिका, पोलीस आणि नागरिकांकडून त्रास दिला जातो. त्यांच्याकडे ओळख आणि मान्यता नाही, त्यामुळे चोर म्हणून पाहिले जाते. ते इतर कुठल्याही कामगार किंवा व्यावसायिक वर्ग म्हणजे वकील, डॉक्टर हे जेवढ्या चोऱ्या करत असतील तर त्यांच्यापेक्षा कमी चोऱ्या कचरा वेचक करतात. पण मुळात कुंडी आणि रस्त्यावर फेकलेला कचरा कुणाचा आहे हा प्रश्न पडतो. ज्या नागरिकांनी फेकला त्यांचा की महानगरपालिकेचा, की महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा, की कचरा वेचकांचा? ज्यांनी पिढ्यानपिढ्या या कचऱ्याला संसाधन म्हणून ओळखले. त्याला थेट उत्तर 30 वर्षापूर्वी नसल्यामुळे कचरा आमच्या मालकीचा नाही कुणाच्या बापाचा या घोषणेद्वारे आपले हक्क प्रस्थापित करण्याचा प्रयत्न कागद काच पत्रा गोळा करणाऱ्यांनी केला. त्यावर बरीच टीका झाली की काय कचराच मागतात, त्यांना काही कचऱ्यातच राहायचं का? पण कचरा वेचकांची भूमिका स्पष्ट आणि सरळ आहे. 1972च्या दुष्काळानंतर कामाच्या शोधात आम्ही शहरात आलो. या कामात प्रवेशासाठी अडथळे कमी आहेत. शिक्षण, ओळख, जमीन, जात, भांडवल, साधनसामुग्री लागत नाही. खांद्यावर पोतं आणि हातात आकडा घेऊन आम्ही कागद काचपत्रा गोळा करतो आणि घर चालवतो. आम्ही लोकांना कचरा वेगळा करायला शिकवला आणि वेगळा केलेला कचरा आता सर्वांनाच हवा आहे, कारण त्याच्यात लोकांना पैसा दिसतो. भारतात अंदाजे 50 लाख कचरा वेचक आहेत. त्यापैकी बहुतांश दलित महिला आहेत, मुस्लिम महिला आणि लहान मुले आहेत. यापैकी केवळ 1 लाख संघटित आहेत. याची अनेक कारणं आहेत. त्यांच्या कामाचे विखुरलेले स्वरूप, निरक्षरता, अत्यंत गरिबी आणि महापालिका व पोलिसांची भीती. या व्यतिरिक्त गेल्या 15 वर्षात कचरा संकलनाच्या खाजगीकरणामुळे प्रत्येक ठिकाणी कंत्राटदार आहेत. यांत्रिकी पद्धतीने कचरा गोळा केला जातो आणि कचरा वेचक मोठ्या प्रमाणावर विस्थापित झाले आहेत. पुरुष, तरुण तसेच इतर जातींचे लोक या कंत्राटामध्ये समाविष्ट आहेत. तसेच अलीकडे प्लास्टिक कचरा निर्मितीवर खूप लक्ष केंद्रित केले गेले आहे. हे योग्य असले तरी त्यामुळे या क्षेत्राचेही खाजगीकरण झाले आहे आणि मटेरियल रिकव्हरी फॅसिलिटीज तसेच कचऱ्यापासून ऊर्जा निर्मिती प्रकल्प प्रत्येक शहरात दिसतो. आता या प्रकल्पांना महापालिका जागा देते, वीज देते, पाणी देते, हे सगळं पुरवतं. कच्चा माल जागेवर पोहोचवून दिला जातो आणि शिवाय कचरा स्वीकारल्याबद्दल त्यांना टिपिंग फी पण मिळते. पण अनौपचारिक क्षेत्रामध्ये पुनर्निर्मिती साखळीला ही मात्र मिळत नाही. म्हणजे कचरा वेचक जे करतात त्याला मात्र हा पैसा महापालिका देत नाही. या उलट कचरा वेचकांवर शहर अस्वच्छ करणे, कचरा पसरवणे आणि त्यांना जे हवे ते उचलणे असे आरोप केले जातात. आता त्यांना जे हवं तेवढंच ते घेणार आहेत आणि ते काही त्यांच्या घरातनं कचरा आणत नाहीत. तर आणि काय होतं की मल्टीलेअर प्लास्टिक आहे तर त्याच्यासाठी लोक उचलणार नाहीत, कारण ते कुरकुरेचे वगैरे पाकिटे जे असतात तर ते उचलायला त्याला खूप वेळ आणि खूप खूप उचलल्यावर 2 रुपये किलोनी, तर असं कोण उचलणार? त्यामुळे म्हणजे अशा वस्तूंसाठी विस्तारित उत्पादक जबाबदारी म्हणजे जो माणूस, जी कंपनी उत्पादन करेल त्यांनी त्याची अंतिम जबाबदारी घ्यायला पाहिजे. तर त्याच्यासाठी व्हायबिलिटी गॅप फंडिंग, किमान आधारभूत किंमत देणे आवश्यक आहे. तेव्हा सर्व भंगारमाल कचरा वेचकांकडून हाताळला जाईल. जिथे कचरा वेचक संघटित झाले आहेत तिथं संघर्ष करून त्यांनी मान्यता, ओळख, आरोग्य विमा, मुलांसाठी शिष्यवृत्ती मिळवली आहे. औपचारिक घनकचरा व्यवस्थापन क्षेत्रात स्थान मिळवलं आहे. घरोघरी जाऊन कचरा गोळा करतात, खताचे आणि बायोगॅसचे प्रकल्प चालवतात, प्लास्टिक पुनर्वापर व पुनर्प्रक्रिया करतात, सहकारी तत्वावर भंगार दुकाने चालवतात, पुनर्वापर केंद्र चालवतात आणि कचरा वाहने पण चालवतात.
कचरा वेचकांना सहसा कंत्राटी कामगार म्हणून काम करायला आवडत नाही. त्यामुळे त्यांना त्यामुळे काय होतं, त्यांची स्वातंत्र्यता म्हणजे जाते. म्हणजे किती वाजता आता यायचं काय ते कचरा वेचक ठरवतात, पण कंत्राटदाराकडे गेल्यावर मात्र तसं होत नाही. त्यांचे स्वातंत्र्य, लवचिकता आणि स्वायत्तता गमावतात. पण दुसरा पर्याय नसला तर ते कंत्राटी कामगार म्हणून पण काम करतात आणि महापालिकेकडून योग्य वेतन, आरोग्यसेवा, वेळेवर पगार मिळवण्यासाठी लढा पण देतात. जो कागद काचपत्रा कष्टकरी पंचायतनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेविरुद्ध एक लढाई केली होती आणि किमान वेतनाची लढाई होती ती, आणि त्याच्यामध्ये 7,52,65,000 रुपये कचरा वेचकांनी म्हणजे न्यायालयाने दुप्पट एक म्हणजे 3.5 लाखाचा दावा होता, 3.5 लाख कोर्टाने त्यांना दंड केला आणि कागद काचपत्रा कष्टकरी पंचायतीने तो वसूल केला. प्रत्येक कचरा वेचकाच्या खात्यावर पैसे गेले. भारतीय कचरा वेचक आता भारतीय कचरा वेचक गटबंधनामध्ये सध्या 20 राज्यातील 32 संघटना कार्यरत आहे. त्यापैकी 10 आंतरराष्ट्रीय कचरा वेचक गठबंधनामध्ये सहभागी आहेत. आता मुंबईच्या आपल्याकडे सुशीलाताई असतील इथे, सुशीलाताई साबळे या त्याच्या उपाध्यक्ष आहेत. या आघाडीमुळे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर एक आवाज आणि ओळख मिळाली आहे. जागतिक प्लास्टिक करारात त्यांनी प्रतिनिधित्व केले आहे आणि प्लास्टिक कचरा कमी करण्याचा त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानाची दखल घेतली आहे. प्लास्टिकपासून दूर जाण्याच्या प्रक्रियेत कचरा वेचकांसाठी न्याय्य संक्रमण असले पाहिजे यावर सहमती आहे. प्रत्यक्ष यामुळे सगळीकडे परिस्थितीत बदल झाला आहे असं नाही आहे. काही शहरांमध्ये काही प्रमाणात त्यांच्या परिस्थितीत आणि घनकचरा व्यवस्थापनात चांगला फरक पडला आहे. पुण्यातील कचरा वेचक 1993 पासून संघटित आहेत. तिथे त्यांनी सर्वप्रथम 1996 साली ओळखपत्र, 2001 साली विमा आणि 2007 सालापासून शहराच्या घनकचरा व्यवस्थापनात स्थान मिळवले आहे. कचरा वेचकांच्या मालकीची स्वच्छ सहकारी संस्थेने दारोदारी कचरा गोळा करण्याचे काम सुरू केले आहे. आज 4100 कचरा स्वच्छ सभासद, बहुतेक त्याच्यातल्या महिला दलित आहेत. 40 लाखाहून अधिक नागरिकांना दारोदारी कचरा उचलण्याची सेवा ते देतात. त्यांना उत्पन्न थेट सेवा शुल्कातून आणि भंगारमाल विक्रीतून मिळते. महापालिकेकडून उपकरणे, वैयक्तिक सुरक्षा साधने, दुय्यम कचरा संकलन, आरोग्य विमा आणि इतर सामाजिक कल्याण सुविधा दिल्या जातात. शिवाय स्वच्छचे प्रशासकीय खर्चही महापालिकेकडनं दिला जातो. या भागीदारीमुळे कचरा वेचक प्रत्येक दारापर्यंत म्हणजे गेटपर्यंत नाही पोहोचतात. वर्गीकरण सुनिश्चित होते. रोज 220 टन कचरा पुनर्निर्मितीसाठी वळवला जातो. 23 टन सेंद्रिय कचरा जागेवर जिरवला जातो. महापालिकेचे वार्षिक सुमारे 100 कोटी रुपयांचा खर्च वाचतो. नागरिक, महानगरपालिका आणि कचरा वेचक यांच्यासाठी अत्यंत सोयीचे, पारदर्शक आणि अल्प खर्चाचे मॉडेल असले तरी स्वच्छवर कायम टांगती तलवार असते. दर 2 वर्षांनी महापालिकेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांपैकी किंवा नगरसेवकांपैकी कोणी ना कोणी स्वच्छ बंद पाडण्याच्या उद्देशाने प्रयत्न करत असतो. आत्ता अलीकडं महानगरपालिका आयुक्तांनी नवीन मॉडेल त्यांना प्रयोग करायचा होता की इंदोर मॉडेल आम्हाला राबवायचे, कारण इंदोर मॉडेलला इंदोरला दरवर्षी काहीतरी जवळजवळ 6 वर्ष त्यांना पहिला नंबर मिळाला. त्यामुळे आमच्या महापालिकेला पण वाटलं की नाही, आम्हाला पण तेच राबवायचं. त्यांनी प्रयत्न पण केला, पण इंदोरचं मॉडेल चालवायला अफाट खर्च येतो. कचरा वेचक पूर्णपणे विस्थापित होतात आणि सेवा गेटपर्यंत पोहोचते, दारापर्यंत नाही पोहोचत. शिवाय पुण्यात आधीच थेट सेवा शुल्कावर कमी खर्चात दारापर्यंत सेवा उपलब्ध असल्यामुळे हेच मॉडेल चालू राहावे यासाठी खूप प्रयत्न करून पण एका भागात इंदोरप्रमाणे प्रयोग करून बघितला, तो काही सक्सेसफुल झाला नाही. कचरा वर्गीकरण कमी झाले, नागरिकांची गैरसोय झाली, कचरा वेचकांचे हाल झाले आणि रस्त्यावर कचरा अजूनही पडला आहे. त्यामुळे सध्या ते मागे घेण्याचा विचार चालू आहे, पण अजून पण निश्चित काही नाही आहे. केंद्र शासनाच्या पातळीवर अशा मोठ्या मोहिमा घेतल्या जाताना दिसतात, म्हणजे गैरप्रमाण शहरामध्ये पण होत राहतात. केंद्र सरकारने नुकतेच नमस्ते योजना अंतर्गत कचरा वेचकांची नोंदणी आणि त्यासाठी काही सुविधा जाहीर केल्या आहेत. त्या अंतर्गत अनेक शहरांमध्ये नोंदणी सुरू आहे, परंतु त्यात प्राधान्याने प्रत्यक्ष कचरा वेचकांची नोंदणी होणे गरजेचे आहे. कंत्राटदाराबरोबर काम करणाऱ्या कामगारांची आता सध्या होते ते व्हायला नाही पाहिजे. खाजगीकरणामुळे विस्थापित झालेल्या कचरा वेचकांची नोंदणी होणे गरजेचे आहे. हे सर्वत्र होईल याची खात्री नाही आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिकांनी आणि महानगरपालिकांनी विकेंद्रित कचरा व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. कचरा वेचकांना पुनर्वापर व दुरुस्ती केंद्रे, सेंद्रिय कचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी विकेंद्रित खत बायोगॅस प्रकल्पामध्ये तसेच सरकारी व शैक्षणिक संस्थांनी शून्य कचरा प्रकल्पांमध्ये प्राधान्य दिलं पाहिजे. शहरांमध्ये कचरा व्यवस्थापन प्रक्रिया, वर्गीकरण आणि विल्हेवाटीसाठी विकेंद्रित व केंद्रित जागा राखीव ठेवायला हव्यात आणि सुका कचरा संकलन केंद्रे, प्लास्टिक प्रक्रिया प्रकल्प, खत, बायोगॅस प्रकल्प उभारून ते चालवण्यासाठी कचरा वेचकांच्या ताब्यात द्यायला पाहिजे. या सर्व सुविधांमध्ये स्वच्छतागृहे, पाण्याची सोय उपलब्ध करून दिली पाहिजे. वैयक्तिक संरक्षणासाठी हातमोजे, मास्क, गणवेश वेळेवर पुरवले पाहिजेत आणि आरोग्य विमा देणे आवश्यक आहे. कचरा वेचकांना योग्य आणि उपयुक्त शिक्षण दिले पाहिजे, जेणेकरून वरील सर्व भूमिका कचरा वेचक हक्काने, अभिमानाने आणि सन्मानाने पार पाडू शकतील.